नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, सोमनाथ रेसिपीमा तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे. आज आपले कोजागिरी पौर्णिमा विशेष दूध आटाणं आहे. चला मग आपण आता दूध आटाडायला सुरुवात करू. आपण तुमले गॅस वापरणार आहे गॅस वापरा, तुमले चुला वापरणार आहे तो चुला वापरा. मी आता बोगण दिले, बोगनामा दोन लिटर दूध मी टाकी देस. आता मी बोगनामा दूध टाकाय की म्हणा मी च चंपाले चंपावर मस्त हालाय लेवाना. ते आपलं तिकडं उकयत राही तवशामा मी आठे दहा बारा बदाम लेल शेतस शेले असं मस्तपैकी बारीक करी लेवाना येले. हे आपला बारीक होईनात का एक एक नामा काढिलेस, एक नामा काढाय ना का काजू लेवाना सात आठ सात आठ काजू लेवानात का येल बी मस्त असं बारीक करी लेवाना. या बी बारीक होईनात का यसले साईड वाटीमा काढी लेवाना. यसले बी आता आपण आता वाटीमा काढी लिहू. चला मग आता या ठिकाणी मी काजू बारीक होई झालेत, बदाम होई झालेत बारीक, साखर लेले, साखर नंतर पुढे सांगाच किती लेले आणि केसर लेलशी. तर आपलं दूध आते एक उकाई पुढे काय तर आपलं आला येले आलाय चालाय लेवाना मस्त असं दुधाला टाईम लागस. आता यांना मग मी काजू टाकी देस, नंतर लगेच बदाम बी टाकी देवाना या नामा. आणि आपलं जे केसर होतं दूध टाकीसन मी थोडंसं साईडला ठेवलं होतं वाटेमा मी या नामा टाकी देस, त्यामुळे थोडासा कलर दूध ना आपला आहे उजी चेंज उजी आणि याला चांगलं मिक्स करी लेवाना. आता आपण थोडा थोडा पाच पाच दहा दहा मिनटामा पाच पाच दहा दहा मिनटामा येले असं चालावत राहावाना. आता मी आडे चार इलायच्या लिहिले दिसले मी आता कलबत्तामा कुठेलेस कलबत्तामा कुठायनात का मी परत तू आपलं दूध मा टाकी देस इसले चांगलं बारीक कुटी लिहिलेत मी इसले आणि असं चांगलं दूधले मिक्स करत राहावाना. चला मग आपण आता आडे सा साखरनाच लिहतो. ते साखरनासाठी एम टीनं वजन करलेले मी वजन करानंतर आपल्या या नामा साखर भरी सांगितली म्हणजे कमी कमीत कमी मी आडे दोनशे चाळीस ग्रॅम साखर वापरी राहणू पावशेरना खाली खाल आणि चांगलं मिक्स करी द्यावाना. आता आपलं दूध भरपूर काही आटाय जायले चेक करू शक करलो तर आपण दूध मस्त. आता ग्लास ठेवा ना आपण, ग्लास ठेवा नंतर आपण या नामा दूध टाक देऊ. दूध टाकाय ना का पिलूत. व्हिडिओ आवडणार लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूतच लवकर पुढील नवीन व्हिडिओमा, असंच नवनवीन काही ना काही मिला येत राहू. चला मग बाय.